नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी माझा आवडता नेता महात्मा गांधी या विषयावर अतिशय सुंदर असा निबंध घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. वैष्णव जन तो तेने कहिए जो पीर पराई जाने रे. वैष्णव जन तो तेने कहिए. महात्माजींच्या बाबतीत हे अगदी 100% खरं आहे. म्हणूनच प्रथमच महात्माजींना, आपल्या राष्ट्रपित्याला माझे शतशः नमन. इथे उपस्थित माझ्या गुरुजनांना माझे सादर वंदन. माझ्या दोस्तांना, आपल्या हातून रोज नव्या नव्या चुका होतच असतात. त्यासाठी आपले आई बाबा, शाळेत शिक्षक आपल्याला वेळीच समज देतात. कधी कधी नव्हे, बऱ्याचदा आपल्याला त्यांचा रागही येतो, पण आपण तर सामान्य मुले आहोत, आपण त्यांचे ऐकलेच पाहिजे. कसे? त्यासाठी महात्माजींच्या बालपणातील दोन घटना सांगतोय. त्यावेळी ते होते एक सामान्य विद्यार्थी, मोहनदास करमचंद गांधी. शाळेत जाणाऱ्या मोहनदासला शाळेत वाईट मित्रांची संगत लागली. वयाच्या अवघ्या 6व्या वर्षी खोटे बोलणे, चोरी करणे, विडी ओढणे या वाईट गोष्टी त्यांच्या हातून घडल्या. वडिलांच्या हे लक्षात येताच त्यांनी मोहनला हटकले, खडसावले. मोहनलाही आपली चूक लक्षात आली. त्याने वडिलांजवळ झाल्या अपराधाबद्दल क्षमा मागितली. पुन्हा असे न करण्याचा खरे बोलण्याचा निश्चय केला आणि अभ्यासात स्वतःला गाढवून घेतले. मग इतके की स्वतःला लिहिता न येणारा इंग्रजी शब्द शेजारच्या मित्राच्या वहीत बघून लिही असे शिक्षकांनी सांगून सुद्धा त्या शब्दाची कॉपी केली नाही. चुकीचे लिहिले. नंतर तो शब्द, त्याचे स्पेलिंग प्रयत्नपूर्वक पाठ करून मगच आपल्या वहीत उतरवले. ही घटना आहे राजकोट येथील शाळेत ते शिकत असतानाची. याच निश्चयी व निग्रही स्वभावामुळेच केवळ सत्य व अहिंसा या दोन तत्वांच्या जोरावर गांधीजींनी अन्यायाविरुद्ध लढा दिला व जुलमी इंग्रजी सत्तेला प्रतिकार केला. वास्तविक पाहता गांधीजींचा जन्म गुजरातमधील पोरबंदर या गावात झाला. वडील पोरबंदरच्या महाराजांचे दिवाण होते. सारे काही व्यवस्थित होते. मॅट्रिकनंतर पुढील शिक्षणासाठी ते परदेशात गेले नि बॅरिस्टर होऊनच भारतात परतले. हायकोर्टात वकिली करू लागले. एका खटल्याच्या निमित्ताने त्यांना दक्षिण आफ्रिकेत जावे लागले आणि ही घटना त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारी ठरली. दक्षिण आफ्रिकेत भारतीय लोकांवर होणारे अत्याचार, अन्याय त्यांना पाहवले नाहीत. तिथेच त्यांनी यासाठी तेथील भारतीयांना एकत्र केले. त्यांना त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाची जाणीव करून दिली. त्यासाठी सत्याग्रह पुकारला आणि भारतीयांना देय असलेले न्याय, हक्क व सवलती मिळवून देऊन मगच भारतात परतले. भारतातही काही वेगळी परिस्थिती नाही हे त्यांच्या लक्षात आले. ब्रिटिश सत्ता भारतातल्या भारतीयांच्या हक्कांवर, स्वातंत्र्यांवर गदा आणत होती. आपले भारतीय जात, पात, स्पृश्य, अस्पृश्यच्या विळख्यात अडकले होते. प्रथम सर्व भारतीयांना मनाने एकत्र आणण्यासाठी, हे जातीभेद मिटवण्यासाठी गांधीजींनी प्रयत्न सुरू केले. अस्पृश्यांना ते हरिजन म्हणून संबोधत. त्यांना न्याय, सामाजिक दर्जा मिळवून देण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यांच्या उत्कर्षासाठी त्यांनी आपले आयुष्य वेचले. सर्व जनता एक करण्यासाठी गांधीजींनी पदयात्रा काढली. त्यात त्यांच्या पत्नी कस्तुरबाही असत. या दरम्यान गांधीजींच्या लक्षात आली ती भारतातील ठराविक स्तरावरील दारिद्र्यावस्था. घालायला कपडे नाहीत म्हणून न येणारे उपाशी असलेले हे पीडित पाहून या महात्म्याने प्रतिज्ञा केली, जोवर देशातील प्रत्येकाला स्वतःच्या अंगावर घालायला कपडा नसेल तोवर मी केवळ पंचा नेसेन. जोवर प्रत्येकाला दोन वेळची रोजीरोटी मिळणार नाही तोवर मी देखील एक वेळ उपासच करेन. मग त्यांनी या वस्त्यांमधून चरखे वाटले. स्वतः सुतकातून त्यांचे वस्त्र गुंडाळण्याचा स्वावलंबनाचा आदर्श या लोकांपुढे, आपल्यापुढे ठेवला आणि याच घटनेने ते राष्ट्राचे कैवारी राष्ट्रपिता बनले. साबरमती नदीकाठी आश्रम बांधून गांधीजी साधेपणाने राहू लागले. आपले लोकांपर्यंत पोहोचावेत यासाठी यंग इंडिया हे साप्ताहिक चालवीत होते. सत्य, अहिंसा आणि असहकार याच्या बळावरच स्वातंत्र्य मिळावे याचा आग्रह त्यांनी धरला होता.
भारतीय स्वातंत्र्याचा लढा दिवसेंदिवस उग्र बनत चालला होता. इंग्रज सरकार आता या लढ्याने त्रासले होते, हैराण झाले होते. याच प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी गोलमेज परिषद इंग्लंड येथे भरविण्यात आली होती. गांधीजी त्या परिषदेस हजर होते. तेथेही कणखर आणि स्पष्टपणे त्यांनी भारताची बाजू मांडली. भारतात परत आल्यावर 8 ऑगस्ट 1942ला मुंबईला ब्रिटिश सरकारला चले जावचा आदेश गांधीजींनी दिला आणि स्वातंत्र्य लढ्याने आपला अंतिम टप्पा गाठला. यश, स्वातंत्र्य आता समोर दिसत होते. स्वातंत्र्य सूर्याची लख किरणे आता भारतावर पडणार होती. पण भारतातील हिंदू मुसलमानाचे तंटे काही केल्या मिटत नव्हते. गांधीजींनी हे तंटे मिटवण्यासाठी जीवाचे रान केले, पण व्यर्थ. ब्रिटिशांनी याच संधीचा फायदा घेतला. भारताला स्वातंत्र्य बहाल केले, पण त्याची हिंदुस्थान पाकिस्तान अशी फाळणी करून या फाळणीच्या वेळी मोठ्या प्रमाणावर हिंदू मुसलमान सर्वांवरच अत्याचार झाले, सर्वांचेच खूप नुकसान झाले. गांधीजींचे स्वप्न होते एक संघ भारताचे, ते तुटले. गांधीजी व्यथित झाले, दुःखी झाले. नौखाली येथे त्यांनी एक शांती यात्रा देखील काढली. मनामनातील दुवे साधणारा तो एक अखेरचा प्रयत्न होता. स्वातंत्र्य लढ्यात समर्पित जीवन जगणाऱ्या या सेनापतीने शेवटपर्यंत आपली तत्त्वे सोडली नाहीत. सत्याचे प्रयोग नावाचे आत्मकथन पुढील पिढीसाठी दिशादर्शक म्हणून त्यांनी लिहून ठेवले. अशा या महात्म्याला एका नराधमाने म्हणजेच नथुराम गोडसे याने 30 जानेवारी 1948 रोजी सायं प्रार्थनेला जातेवेळी गोळी झाडली. जातेवेळी शांतपणे महात्म्याच्या तोंडून शब्द उमटले, हे राम. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा निबंधाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.